नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. कौल जनतेचा नगराध्यक्ष उद्याच्या या भागामध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. मी हरिभाऊ मोरे. माझ्यासोबत आहे कैलासवासी माजी नगराध्यक्ष विठ्ठल आप्पा जाधव यांचे सुपुत्र. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांनी फेसबुक, त्यानंतर व्हॉट्सअप असेल, सोशल मीडियाच्या द्वारे आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगा?
<laughs> मी फेसबुकला कॉमेंट केलते की 9 वर्षानंतर इलेक्शन होईल. जनतेला कसं आहे, टोचून बोलल्याशिवाय काय गोष्टी कळत नाहीत. जनतेला उद्देशून म्हणलं होतं मी त्या फेसबुकला किंवा ह्या गोष्टी विसरून जा की 9 वर्षानंतर आता इलेक्शन होईल, किंवा तुम्हाला झालेला त्रास, कोरोनामध्ये झालेला त्रास विसरून जा, तुम्हाला पाणी नाही भेटलं 9 वर्षात विसरून जा, तुमच्याकडे कोणते नगरसेवक नाहीत फिरकले, विसरून जा ह्या गोष्टी. आणि तुमचा जे नगर परिषद मध्ये गेलं की नगर परिषदला एक तहसीलचं स्वरूप आलंय. PTR काढण्यासाठी, नाव नोंदणीसाठी ज्याचे 7/12 आहेत, घरकुला मंजूर झालेत, त्यांना किती पैसे लागतात, पैसे दिल्याशिवाय नगर परिषद मध्ये कुणाचं काम होत नाही. हे जाहीर आहे, सगळ्याला माहिती. भरमसाठ पैसे भरलेत, ह्या गोष्टी विसरून जा सगळ्या, की तुम्हाला किती त्रास भोगावा लागलाय आणि काय पाण्यासाठी किती हाल झालेत. आता जारची पाणी घ्यायची सवय लागली 20-30 रुपयाची, कशामुळे लागली? की धनेगावचं पाणी येत होतं, त्याची योजना विस्कळीत झाली. उपळीचं कसं तरी चालू झालंय, ते भानगडीत परत ते बी विसरून जा की बाबा इकडून डोंगरातून पाईपलाईन केली ती फुटक्या तळ्यातून आमच्या तिथल्या, आम्ही त्याच्यासाठी हे केलं की नका करू एवढा खर्च 2 कोटी, ते बी विसरून जा. तिथलं पाणी काय होतं ते अंग खाजवाली, खराब पाणी ते, आम्ही पोहायला जातो, पोहायला बंद केलं. ह्या सगळ्या त्रासाच्या ज्या गोष्टी झाल्या त्या विसरून जा. मस्तपैकी 30-31 दिवस एन्जॉय करा, खा प्या. आणि पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा याचं समीकरण झालेलं आहे. हेच लोक निवडून द्या. उद्या हेच लोक कोट्यवधीच्या गाड्या घेतील फॉर्च्युनरच्या, रस्त्यात धूळ असली काय असलं तर आपलं काच वरी करतील आणि एसी मध्ये भन्नाट निघून जातील. उद्या काय तुम्हाला 2 तारखेला तुमचा ठप्पा घेतल्यानंतर हे काय पुन्हा तुम्हाला विचारणार नाही. हे असं माझं एक मत होतं. त्याच्यापेक्षा तुम्ही एक सुज्ञ उमेदवार जो आपल्याला सहजासहजी भेटल, गुत्तेदारी करणार नाही, समाजासाठी गावाविषयी ज्याची चांगली भावना आहे, असा उमेदवार एक निवडून द्यावा ही अपेक्षा आहे.
आपण या ठिकाणी जनतेला निगेटिव्ह प्रमाणे या ठिकाणी आपण जनतेला समोर सांगितलेलं आहे. तर जनतेने ह्या गोष्टी देखील तुम्ही जे म्हणता की विसरून जाऊ नका,
हा, विसरून जा म्हणायचं, विसरून जा ह्या गोष्टी. आता तुम्ही ह्या प्रवाहात ते तुमच्या लक्षात येऊ देणार नाही ते लोक. हे उमेदवार आहेत ना, हे असं एक तुमच्या पुढे एक सर्कल तयार करतील की बस रोज तुमच्या सकाळ संध्याकाळ चक्कर मारून घराला तुमच्या उंबऱ्याला साल ठेवणार नाहीत कधीपर्यंत तुमचा टप्पा जोडतो.
सुज्ञ जनतेने काय करायला पाहिजे?
सुज्ञ जनतेने असा उमेदवार निवडून द्यायला पाहिजे की जो आपल्याला सहजासहजी भेटल, ज्याची भर गुत्तेदारी, पैसा कमावण्यावर भर नसून ज्याला कुठंतरी एक गावचा विकास, गावच्या जनतेबद्दल अस्मिता असेल, जातीभेद करणारा नसावा आणि सुज्ञ उमेदवार असावा.
तर माझ्यासोबत होते या धारूर नगरीचे कैलासवासी माजी नगराध्यक्ष विठ्ठलआप्पा जाधव यांचे सुपुत्र बाळासाहेब जाधव यांनी आपल्या भावना या ठिकाणी तीव्रपणे व्यक्त केलेल्या आहेत. प्रहार क्रांती न्यूजसाठी मी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.